Hello everyone, Sarika's Authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लिंबाचा रस स्टोअर कसा करायचा ते पाहणार आहे. उन्हाळ्यात लिंब फार महाग होतात, त्यामुळं तुम्ही आताच हा लिंबाचा रस बनवून ठेवू शकताय आणि हा एक दोन महिने छान प्रकारे राहतो. इथं मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहे. लिंबू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोरड्या फडक्याने पुसून एकदम स्वच्छ करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व लिंब कट करून घेणार आहे आपण. खूप वेळा असं होतं की एक्स्ट्रा आपण लिंबू आणतो आणि मग ते थोडी दिवसांनी फ्रीजमध्ये खराब होतात, पण अशा प्रकारे तुम्ही त्याचा रस बनवून ठेवलात तर तो लवकर खराबही नाही होणार आणि सरबत बनवायला फार पटकन इझी जातं. अशा प्रकारे मी सर्व इथे लिंब कट करून घेणार आहे. छान प्रकारे सर्व लिंब कट करून घेतलेले आहे, पाहू शकताय. अशा प्रकारे मी सर्व लिंबूचे असे दोन भाग करून घेतलेले आहे. घेताना नेहमी पातळ सालीचा घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये छान रस असतो. पाहू शकताय सर्व मी अशा प्रकारे लिंब कट करून घेतलेले आहे. आता आपण एक काचेचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा लिंबाचा रस काढणार आहे. तुम्ही मशीनच्याही साहाय्याने लिंबाचा रस काढू शकता. लिंब पिळून घेतलं की त्याच्यामधले बिया पण त्या ह्याच्यामध्येच अडकतात प्रेस केल्यानंतर, किंवा हातानेही करू शकता. हाताने केलं तर कडवटपणा बिलकुल जात नाही. हातानेही छान प्रकारे अशा प्रकारे आपण पिळून लिंबाचा रस काढू शकताय. अशा प्रकारे सर्व आपण लिंबाचा इथं रस काढून घेणार आहे. छान प्रकारे सर्व लिंबाचा आपण असा रस काढून घ्यायचा. पाहू शकताय मी इथं सर्व लिंबू पिळून घेतलेले आहे आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा सर्व लिंबाचा मी इथं रस रेडी केलेला आहे. आता आपण तो एका गाळणीच्या साहाय्याने सर्व गाळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे जे बिया असतील किंवा जो एक्स्ट्राचा त्याच्यामधला जो क कचरा असेल तो सर्व आपण साईडला होऊन जाईल. अशा प्रकारे सर्व लिंबाचा रस मी गाळून घेणार आहे. त्याच्यामध्ये जे एक्स्ट्राच्या बिया असतात त्या सर्व साईडला होतात आणि फक्त आपल्याला इथं छान प्रकारे हा लिंबाचा रस मिळतो. पाहू शकताय अशा प्रकारे सर्व असं लिंबाच्या बिया साईडला आलेल्या आहेत. आता हा रस आपला तयार झालेला आहे. आता आपण हा रस कसा स्टोअर करायचा ते पाहणार आहोत. पाहू शकताय अशा प्रकारे हा छान असा लिंबाचा रस निघलेला आहे आणि आपण लिंबाचे जे सालं आहेत त्याचाही नंतर वापर कसा करायचा तो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आता आपण हा रस स्टोअर कसा करायचा ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी फ्रीजरमधले असे ट्रे घेतलेले आहे. फ्रीजरमध्ये जो आपला आईस क्यूबचा ट्रे आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे एक एक चमचा सर्व ट्रेमध्ये अशा प्रकारे लिंबाचा रस घालायचा किंवा तुम्ही चॉकलेट मोल्ड असतात त्याच्यातही भरून ठेवू शकताय किंवा छोट्या छोट्या वाटीतनंही अशा प्रकारे तुम्ही हे फ्रीजरला भरून ठेवू शकताय. अशा प्रकारे मी सर्व ट्रेमध्ये हा रस घातलेला आहे आणि हा ट्रे आपण फ्रीजरला सात ते आठ तासासाठी ठेवणार आहे. सात ते आठ तासामध्ये हा छान प्रकारे सेट होतो. पाहू शकता आईस क्यूब जशा होतात तशाच हा लिंबूच्या रसाच्या क्यूब तयार होतात. सर्व आपण आता ह्या क्यूब काढून घ्यायच्या एका प्लेटच्यामध्ये. खालची बाजू थोडीशी ओली करायची आणि सर्व अशा प्रकारे डिमोल्ड करून घ्यायच्या. ट्रेचा खालचा भाग थोडासा ओला करून घ्यायचा म्हणजे ह्या क्यूब पटकन निघतात. अशा प्रकारे थोडासा साईडनं सोडून घ्यायच्या आणि अशा प्रकारे सर्व आपण ह्या लिंबाच्या क्यूब आहेत लिंबाच्या रसाच्या त्या काढून घ्यायच्या. पाहू शकता अशा प्रकारे मी ह्या सर्व क्यूब काढून घेतलेल्या आहेत. ह्या आपण प्लास्टिकच्या झिपलॉक पिशवीमध्ये अशा प्रकारे ह्या स्टोअर करायच्या. बंद करायचे नाही, हे पॅकेट महिनाभर फ्रीजमध्ये छान प्रकारे राहते. हवे तसं तुम्ही यूज करू शकताय. नक्की ट्राय करा. Thank you.